नमस्ते सर्व माझे लाडकी पत्रकारांना खूप खूप धन्यवाद देऊ इच्छिते आणि मी भारतीय जनता पार्टीकडून नगराध्यक्षपदाचा इच्छा व्यक्त केली आणि त्यांना फॉर्मसुद्धा भरून आले आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि पालकमंत्री नितेशजी राणे साहेब यांना दोघांना मी मुंबईला जाऊन माझे विनंती अर्ज देऊन आलेली आहे आणि त्यानंतर त्यांनी मला आपलं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये त्यांचे पद्धतीनुसार फॉर्मसुद्धा भरून घेतलं आणि सक्रिय सभासदचेसुद्धा फॉर्म भरून घेतलेले आहे आणि ओरसचे आपलं मेन कार्यालय आहे तिथे जटारसाहेब आणि नितेशजी राणे आपलं आर एस एसचे शैलेंद्रजी साहेब होते मनीषजी साहेब होते आणि आपलं प्रभाकर सावंत जिल्हाध्यक्ष ह्यांच्या उपस्थितीमध्ये माझे इंटरव्ह्यू घेतलं गेलं आणि सगळे त्यांचं एकदम व्यवस्थित त्यांनी इंटरव्ह्यू घेतली फक्त दोन मुद्दे आपले नितेशजी राणेंनी सांगितलं एक ओबीसीचं आणि माझे जन्म कर्नाटकात असल्यामुळे माझी ओबीसी नाही मी ओपन कॅटेगरीमध्ये आहे मी त्यांना हे स्पष्ट करून दिलेली आहे की माझे लग्नानंतर कोरगावकर को असले तरी माझे मूळ बाय बर्थ मी ओपन आहे त्याच्यामुळे ओबीसी आरक्षण पडलं तर मी रिंगणात येऊ शकत नाही हे मुद्दा मी सांगितलं आणि ते म्हणाले अपक्ष उमेदवार मी म्हटलं मला अपक्ष नाही आहे हे टाईमला म्हटलं मला सगळीकडे महायुती किंवा कमळ हे फुलवायचं आहे हे माझी इच्छा आहे आणि खूप वर्षापासून राजकारण किंवा समाजकार्य व्यवसाय आणि आपलं सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येक सर्व जाती धर्माचं सगळे आमचं रिलेशन चांगले असल्यामुळे आपलं नेटवर्क सावंत शहरामध्ये चांगली आहे त्याच्यामुळे आपण चांगल्यारीती काम करू शकतो आणि गेले पाच वर्ष उपनगराध्यक्ष आणि प्रभारी नगराध्यक्ष आणि खूप वर्ष सोशियनमध्ये दक्षता समिती म्हणा आत्मा कमिटी म्हणा आपण आपलं सावंतवाडी पतसंस्थेमध्ये सुद्धा तीन वर्ष मी बँकेत पतसंस्थेमध्ये सदस्य म्हणून काम केलं असं खूप व्यवसायामध्ये काम केले असल्यामुळे मी म्हटलं आपलं प्रशासकीय ज्ञान थोडं घेतल्यामुळे मी म्हटलं चांगल्यारीत्या आपलं सीट नगराध्यक्षाची जबाबदारी मी घेऊ शकते हे मी माझ्या इच्छा व्यक्त केली आणि त्यांनी सांगितलं दोन तीन दिवस तीन चार दिवस अजून का आहे तुमच्याबरोबर व्यवस्थित आपण बसून मार्ग काढू असं त्यांनी सांगितलं पक्षाकडनं आपल्याला तिकीट नाही भेटलं तर आपली पुढची भूमिका काय पक्षाकडून भेटणारच असं माझं आहे कशाला म्हणजे दोन हजार सोळामध्ये मध्ये मी अपक्ष लढवली तेव्हा मी भारतीय जनता पार्टीची तालुका महिला अध्यक्ष होती आणि भारतीय जनता पार्टीचे असं असताना मी अपक्ष निवडून आली आणि त्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सत्ता दोघांकडे आठ आठ होती सगळ्यांचं काय काय असं मला ऑफर असली तरीसुद्धा मी त्यांनाच मदत करून आपलं सत्ता बसण्यासाठी सावंतवाडी नगरपालिकेला मी मदत केलेली आहे त्यानंतर मी परत अपक्ष लढवली आहे त्याच्यामुळे आता तिसरा टाईम असं होणार नाही हे मला खात्री आहे सावंतवाडी जनता यांच्यापर्यंत पोचतील आणि मला तिकीट मिळणार महायुतीचं असू द्या किंवा भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळणार हे मला खात्री नक्की जपावे काय असतं आहे थिअरी अँड प्रॅक्टिकल दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही कसा कायम प्रॅक्टिकली जाणारी माणसं आहोत कसं आपलं सावंतवाडी शहर कसं आहे त्याच्याबद्दल प्रशासक प्रशासनातून आपण काय काय करू शकतो ग्राउंड लेवलचे माणसांचं समस्या काय आहे साधारण एक वीस टक्के माणसं एक लेवलमध्ये असतात वीस टक्के माणसं मध्यम असतात आणि साठ टक्के माणसं सा हे सामान्य जनतेचे प्रश्न असतात ना त्याला आपण त्या ते, त्यांच्या लेवलमध्ये जाऊनच प्रश्न सोडवावं लागतं त्याच्यासाठी आपलं मानसिकता आणि आपलं डेडिकेशन खूप महत्वाचं आहे आपण कसं सावळीत असलं तरी सुद्धा उन्हाचा धाक काय आहे हे माहिती असणार त्यांचे दुःख किंवा समस्या कळू शकतात त्याच्यामुळे सावंतवाडी जनता आणि आपण पत्रकार बंधू आपलं पक्षापर्यंत जातील आणि अजूनही वेळ गेलेली नाही आणि तुम्ही बाबा भारतीय जनता पार्टीचे असू द्या किंवा दीपक भाईंचे असू द्या आता किंवा महायुतीचे असू द्या तुमचं उमेदवार म्हणून डिक्लेअर होतील असं मला पाटेकर सरणी प्रार्थना केल्यानंतर म्हटलं मला दिसतं युवक युवती हे आपलं भारत देशाचं मोठं एक सोर्स आहे पूर्ण जगात आपण एक नंबरला येण्यासाठी एक खाका खूप मोठं आपलं एक स्ट्रेंथ आहे हे आमचं यूथ आहे असं असताना एक छोटासा खालीसा वाटा मी उचललेले आहे गेल्या दोन वर्ष आय टी मधून आणि आपलं कृषीचं माध्यमातून एकशे दहा स्टाफ माझ्याकडे आहे त्याच्यातल्या मला वाटतं साठ एक मा मुली आहेत आणि असं हे एक सुरुवात आहे अजून खूप जणांना रोजगार द्यायचं मला एक इच्छा आहे हे होणारच आहे आणि येणारे एक वर्ष दीड वर्षात मी एक हजार जणांना रोजगार माझ्या माध्यमातून देणार आणि प्लस राजकीय माध्यमाचे सपोर्ट मिळाला तर सिंधुदुर्गात आपण हजारो नवी लाखो लोकांना आपण रोजगार देऊ शकतो उलट तिकडचे फ्लो इथे येऊ शकते असं माझं एक मत आहे कशाला निसर्गरम्य आपलं कोकण आहे प्रशासन हे काम करतच आहे प्रशासन कसं असतं घरात एक बाबा पालक असलं काय वेगळं रीतीने घर संसार चालतं तसंच बाबा प्रशासनाबरोबर शासन असलं काय हे एक वेगळ्या रीतीने ट्रॅकवर चालत असतात आपलं सावंतवाडी शहराचं प्रशासकीय यंत्रणा टीम आहे खूप छान आहे त्यांच्याकडून आपण चांगल्या पद्धतीने स्वच्छतेचे असू द्या प्रत्येक घराघरातले पाणीच्या समस्या आहे युवक युवतींची समस्या आहेत मोठं विषय आपलं डम्पिंग ग्राउंडची आहे ते समस्या आहे वीज वाहिन्यांची अंडरग्राऊंडची समस्या आहे चोवीस तास पाणीची व्यवस्था द्यायची आहे आपलं जिल्हा परिषदची स शाळा नगरपालिका ह्याच्यात वर्ग करायचं आहे आणि मेन आपलं सावंतवाडी शहरातले बाजारातले वॉशरूमचे समस्या आहे हे पहिलं क्लीन करायचे आहे कुठे स्वच्छता आहे तिथे आरोग्य आहे हे खूप बेसिक योजना राखलेली आहे जवळजवळ सत्तावन्न किलोमीटरचे रस्त्याचे जाळ पसरलेले आपलं सावंतवाडी शहर आहे गल्ली गल्लीतले रस्ता स्वच्छ व्हायला पाहिजे कुठेतरी बाबा गवत वगैरे वाढतात तिचेतनं सरपटणारे प्राणी असतात ते मुलांना वगैरे धोका असते हे स्वच्छतेवरनं आपण क्लीन करायचं आहे आणि रोजगार निर्मिती करून आपल्या युवतींना आपण रोजगार द्यायचे प्रत्येकाला काय मार्केट मिळतं असं नाही त्यांचे त्यांचे घरात तयार केलेल्या प्रोडक्शनला आपण मार्केट दिलं तर आपल्याला जवळपासच गोवा आहे आणि ऑनलाईन आपण क्वालिटीचे प्रोडक्ट विकला तर त्याला कधीही आपल्याला मरण नाही आहे संघर्षाला यश मिळतच जातात आपण मिठाई असू द्या खूप प्रोड़क्ट्स आहेत हे आपण घरी बसून बनवू शकतो चांगल्या प्रकारची कोचिंग आपण करू शकतो असं भरपूर वर्क फ्रॉम होम्स आहे त्याला मी प्रचोदन देणार प्रत्येक घराघरात लक्ष्मी यायला पाहिजे हे माझी इच्छा आहे